सर्वांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील देवीची साडेतीन shaktipithe पाहणार आहोत. साडेतीन shaktipithe पाहण्या अगोदर devi सतीची आख्यायिका आपण पाहूया. आख्यायिकेनुसार माता सतीचे वडील राजा दक्ष प्रजापती यांनी कंखल हरिद्वार येथे बृहस्पती सर्व नावाचा यज्ञ आयोजित केला होता. या प्रसंगी त्यांनी सर्व देवतांना आमंत्रणे पाठवली होती, पण त्यांनी आपली मुलगी सती आणि जावई शंकर यांना बोलावले नव्हते. शंकराने नकार दिल्यानंतरही devi सती त्या कार्यक्रमासाठी वडिलांच्या घरी गेली. जेव्हा माता सतीने आपल्या वडिलांना विचारले की तुम्ही या यज्ञासाठी सर्वांना आमंत्रणे पाठवली आहे, परंतु जावयाला आमंत्रण दिले नाही, याचे कारण काय? हे ऐकून राजा दक्ष शंकर यांच्याबद्दल कटू बोलू लागले, वाईट बोलू लागले. आई सतीसमोर ते त्यांच्या पतीला दोष देऊ लागले. हे ऐकून माता सतीला खूप वाईट वाटले. या दुःखात, रागात त्यांनी यज्ञासाठी तयार केलेल्या अग्निकुंडात आहुतीसाठी प्रवेश केला. जेव्हा भगवान शंकरांना हे कळले तेव्हा क्रोधाने त्यांनी वीरभद्राला पाठवले. वीरभद्राने त्या यज्ञाचा पूर्ण नाश केला. तेथे उपस्थित असलेले सर्व ऋषी आणि देव शंकराच्या क्रोधाला टाळण्यासाठी पळून गेले. भगवान शंकरांनी माता सतीचे मृत शरीर त्या अग्निकुंडातून बाहेर काढले आणि आपल्या खांद्यावर घेतले आणि इकडे तिकडे भटकू लागले. भगवान विष्णू यांना माहिती होते की श्री शंकराच्या क्रोधाने संपूर्ण सृष्टीचा विनाश होऊ शकतो, म्हणून शंकराचा राग शांत करण्यासाठी त्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने माता सतीच्या शरीराचे तुकडे केले. मातेच्या शरीराचे हे भाग पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात पडले आणि नंतर या भागांना एक्कावन्न shaktipithe म्हटले गेले. साडेतीन shaktipithe आपल्या येथे स्त्री शक्तीचा जागर करताना महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचा उल्लेख केला जातो. महाराष्ट्रात एकूण साडेतीन shaktipithe आहेत. कोल्हापूरची mahalkshmi, माहूरची रेणुका, तुळजापूरची भवानी ही तीन पूर्ण व वणीची सप्तशृंगी हे अर्धे शक्तिपीठ आहे. साडेतीन shaktipithe म्हणजे ओंकाराचे सगुण रूप आहे. ओंकारामध्ये साडेतीन मात्रा आहेत.
अकारपीठ माहूर, उकारपीठ तुळजापूर, मकारपीठ कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा सप्तशृंगी. सप्तशृंग निवासिनी देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही, म्हणून अर्धपीठ मानले जाते. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. साडेतीन शक्तिपीठांपैकी पहिले पूर्णपीठ म्हणून कोल्हापूरच्या करवीर निवासिनी महालक्ष्मीचे अंबाबाईचे मंदिर पूजले जाते. पुराणात महाराष्ट्रातील या शक्तिपीठांचा आवर्जून उल्लेख केला जातो. अनेक पुराणकथा, ग्रंथ आणि जैन ग्रंथामध्ये या मंदिराचा, स्थानाचा, करवीर नगरीचा उल्लेख आहे. याविषयी एक कथा आहे, ती आता आपण पाहूया. या देवीची कथा अशी सांगितली जाते की इंद्र आणि महिषासूर यांच्यात जवळजवळ शंभर वर्ष युद्ध सुरू होते. या युद्धात शेवटी इंद्राचा पराभव झाला व महिषासूर स्वर्गाचा राजा झाला. ज्यावेळी ही गोष्ट भगवान शंकर यांना कळली त्यावेळी त्यांचा राग अनावर झाला. त्यांच्या डोळ्यातून अग्नी बाहेर पडू लागली आणि या अग्नीतूनच devi प्रकट झाली. सर्व देवांनी तिची प्रार्थना केली व आपली अमोघ शस्त्रे दिली. देवीचे आणि महिषासुराचे प्रचंड मोठे युद्ध झाले. त्या युद्धात देवीने महिषासुराला आणि इतर राक्षसांना मारले. पूर्ण विजयानंतर देवदेवता ह्यांनी देवीची महालक्ष्मी असा गौरव करून पूजा केली. तीच करवीर निवासिनी महालक्ष्मी. किरणोत्सव दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आणि नोव्हेंबरमध्ये भाविकांची फार गर्दी असते. कार्तिक आणि माघ महिन्यात महालक्ष्मीच्या देवळाच्या बाबत एक अतिशय विलक्षण घटना अनुभवास येते. या दरम्यान मंदिरात किरणोत्सव साजरा होतो. विशिष्ट दिवशी सूर्यकिरणे महाद्वारातून प्रवेश करून गाभाऱ्यापर्यंत पोहोचतात आणि तिथून ती महालक्ष्मीच्या प्रतिमेवर परावर्तित होतात. ही किरणे पहिल्या प्रथम महालक्ष्मीच्या पायावर पोहोचतात व तेथून ते हळूहळू मस्तकापर्यंत पोहोचतात. हा चमत्कार सोहळा पाच मिनिटापर्यंत चालतो. मंदिराची संरचनाच अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे की वर्षातून ठराविक दिवशीच सूर्यकिरणे देवीच्या अंगावर पडतात. या महोत्सवाला किरणोत्सव असे म्हणतात. देवीची मूर्ती. श्री महालक्ष्मीची मूर्ती एक पॉईंट बावीस मीटर उंच असून ती एका शून्य पॉईंट एक्क्याण्णव मीटर उंच असलेल्या दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. मंदिरात घाटी दरवाजा, गरुड मंडप अशी सुंदर नक्षीकाम केलेली ठिकाणे आहेत. देवी रेणुका माता माहूर, नांदेड. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र माहूरचे देवस्थान आहे. माहूरची श्री रेणुका माता श्री परशुरामाची माता म्हणूनही ओळखली जाते. रेणुका किंवा येल्लम्मा माता महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. हे स्थान देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणून पूजले जाते. याविषयी एक कथा आहे, ते पाहूया. रेणुका देवी ही प्रसेनजित राजाची कन्या. पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरवले. स्वयंवरात रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरमाला घातली. कथेनुसार एकदा रेणुका गंगा स्नान करत होती. तेथे चित्ररथ नावाचा गंधर्व आपल्या प्रियतमेबरोबर जलक्रीडा करत होता. त्यामुळे रेणुकेचे मन विचलित झाले आणि याची माहिती जमदग्नीला लागली. रेणुका आश्रमात येताच त्याने आपल्या पाचही पुत्रांना आईचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली. चार मुलांनी ही आज्ञा अमान्य केली. मात्र परशुरामाने प्रत्यक्ष आईला मारले. नंतर परशुरामाने आईला जीवित करण्याचा वर जमदग्नीकडे मागितला. जिवंत झाल्यावर रेणुका देवीने देहशुद्धीसाठी अग्निसेवन केले. कथा दुसरी आपण पाहूया. जमदग्नी ऋषींच्या आश्रमात सगळ्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय होती. राजा सहस्त्रार्जुनाला कामधेनूचा मोह झाला. राजाने जमदग्नी ऋषींकडे कामधेनूची मागणी केली, पण जमदग्नी ऋषींनी नकार दिला. त्यामुळे सहस्त्रार्जुनाने आश्रमावर धावा बोलला आणि जमदग्नी ऋषींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. हा प्रकार पाहून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. परशुराम आपल्या पित्याचे शव व मातेला घेऊन माहूर येथे पोहोचल्यानंतर आकाशवाणी झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी वडिलांवर अंत्यसंस्कार केले. renukadevi सती जाण्यास सज्ज झाली, पण त्यापूर्वी तिने परशुरामाकडे पिण्यास पाणी मागितले. मात्र परशुराम पाणी घेऊन येईपर्यंत रेणुकादेवीचा अर्धा अधिक देह जळून गेला होता व मस्तक तेवढे शिल्लक राहिले होते. म्हणून माहूरगडावर केवळ देवीचे मस्तकच पूजले जाते. देवस्थानाच्या गाभाऱ्यात रेणुकेची मूर्ती नसून तिचा मुखवटा आहे. रेणुका देवीचा हा मुखवटा पाच फूट उंच व चार फूट रुंद असा आहे. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याने मढवले आहे. तुळजाभवानी मंदिर, तुळजापूर. पूर्ण शक्तिपीठांमध्ये तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराचा समावेश होतो. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या शहरामध्ये हे मंदिर वसलेले आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. स्वराज्य संस्थापक राजेश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. याविषयी एक कथा आहे, ती पाहू. स्कंद पुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीची अवतार कथा आहे. कृतयुगात कर्दम नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी फार सुंदर आणि पतिव्रता होती. तिला पुत्ररत्न झाले, पण त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषींचे लवकर निधन झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नीने सती जाण्याचा निर्णय घेतला, पण अल्पवयीन मुलाला मागे सोडून पतीसोबत जाऊ नये असे ऋषींनी तिला शास्त्राचा आधार घेऊन सांगितले. त्यामुळेच ती पुत्राला गुरुगृही सोडून ती मेरू पर्वताजवळ असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली. त्या ठिकाणी आश्रम बांधून तिने तपश्चर्या सुरू केली. कर्दम ऋषी पत्नी अनुभूती तपस्येत असताना कुकर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रकटली व कुकर या दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. साध्वी अनुभूतीच्या विनवणीवरून देवी भगवतीने या पर्वतराईत वास्तव्य केले. भक्ताच्या हाकेला त्वरित धावून येणारी व मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता, तुळजा, तुळजा भवानी या नावाने ओळखली जाते. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. त्रेतायुगात श्रीरामचंद्रासाठी, द्वापारयुगात धर्मराजासाठी व कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूप ठरलेली ही भवानी भक्ततारिणी वरप्रसादनी आहे. सप्तशृंगी मंदिर, वणी.
सप्तशृंगगड. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या पीठाचे महत्त्वाचे स्थान म्हणजे सप्तशृंग गड होय. सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे रूप समजण्यात येते. पुराणात उल्लेख केलेल्या एकशे आठ शक्तिपीठांमध्ये याचा उल्लेख आहे. नाशिकजवळील नांदुरी गावाजवळ सप्तशृंगी किल्ल्यावर हे देवीस्थान आहे. याविषयी एक कथा आहे, ते पाहूया. पौराणिक कथानुसार कोणत्याही पुरुषांकडून मरण मिळणार नाही असा वर प्रत्यक्ष शंकराकडून महिषासुराला मिळाला होता. त्याने स्वर्गावर आक्रमण करत देव इंद्राला हाकलून दिले. त्यामुळे इंद्राने त्रिदेवतांकडे मदत मागितली. त्या तिघांनी त्यांची शक्ती एकवटून एका तेजाची निर्मिती केली. श्री अंबेच्या रूपाने ते तेज पृथ्वीवर अवतरले. या काळात महिषासूर सप्तशृंगीजवळ होता. देवीने त्याचा तिथे वध केला आणि देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर दोन दिवस विश्रांतीसाठी तेथे वास्तव्य केले. सप्तशृंगी देवीचा चैत्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा उत्सव साधारण दहा ते बारा दिवस सुरू असतो. गडावर चैत्र उत्सव सुरू झाला की या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. अश्विन शुद्ध म्हणजेच नवरात्र येथे साजरी केली जाते. नवरात्रीला सप्तमीला देवी या गडावर वास करते असे म्हटले जाते. अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील साडेतीन पीठे पाहिले. इथेपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.